आजच्या कोरोना काळात विद्यार्थी पुस्तकांच्या प्रवाहाबाहेर असून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये चिमुकल्या बालकांच्या हाती ऑनलाईन शिक्षण पद्धतीचे मोबाईल आले आहे. या बालवयाला आकार देण्यासाठीच पुस्तक दोस्ती उपक्रम सुरू केला असून शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी विद्यार्थ्यांना या उपक्रमाचा फायदा होणार असल्याचे मत प्राध्यापक सचिन सावरकर यांनी व्यक्त केले. जिल्हा परिषद शाळा गौळ येथे पुस्तक संच भेटीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार योगेश कांबळे उपस्थित होते. प्राध्यापक सावरकर पुढे बोलताना म्हणाले की विद्यार्थ्यांनी छोटी छोटी पुस्तके वाचून वाचनाच्या प्रवाहात यावे, जेणेकरून वाचनाची आवड निर्माण होऊन पूर्ववत अभ्यास सुरू होईल. यावेळी प्राध्यापक सावरकर यांनी विविध क्षेत्रातील प्रेरणादायी पुस्तके विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रदीप देशमुख यांनी केले, तर आभार सूरज दुर्गुडे यांनी मानले. कार्यक्रमाला गणेश जाधव, राणी गेडाम, शंकर कोकाटे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.
मुकाबला करण्यासाठी
मुकाबला करण्यासाठी वाचनाने सक्षम होईल आणि म्हणून मी दररोज
वाचनाने सक्षम होईल आणि म्हणून मी दररोज चांगल्या पुस्तकाचे
चांगल्या पुस्तकाचे 4 पानं वाचीन.
4 पानं वाचीन.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.